पत्रकावर लिहिलेल्या मजकूर सामाजिक शांतीला सलोख्याला बाधा पोचवणारा आहे. या संदर्भात जो कोणी व्यक्ती असेल त्याला ताबडतोब अटक करावी व कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन देण्यासाठी चांदवड येथील सर्व आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते व चांदवड येथील पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी यांच्या वतीने देखील निवेदन देण्यात आले. काही दलित समाजाच्या महिला यांनी निवेदन देताना फक्त आपण निवेदन देऊनच गप्प राहायचे का, असाही उल्लेख एका महिलेने केला. नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
काहीच नाही, फक्त घोषणा आणि निवेदन द्यायची, निवेदन द्यायचं,
हे घोषणा द्यायच्या आणि मागं व्हायचं, मागं द्यायचं, निवेदन द्यायचं.
झालं.
अरे त्याला काहीतरी करा.
बरोबर आहे,
तुमच्या एवढं पाणी ओतू राहील तुमच्या समाजामध्ये, तरी समाज आपला मागच आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा, त्याच्यासाठी लढा. हे काय निवेदन द्यायचं आणि गपची बसायचं, निवेदन द्यायचं आणि गपची बसायचं, हे आपल्याला नाही पटत. कोणता असेल तो भाड खाऊ, त्याला इकडे आणा पुढं. हा, बोलायचं काय? अहो, अशी अशी एकी होती, अशी एकी होती आमची.
नाही
एवढं एवढं कोणी दलित नख लावलं ना तर पुरा समाज आमचा जात होता.
नाही नाही, कोणी तरी हा
कोणाची टाप नव्हती आमच्या संग बोलायची. असे घाबरत होते थरथर गावातले लोक.
नाही,
आता आहे, आताचे पोरं तशाच आणि बाया तशाच.
सगळ्यांनी एक मेळा धरायचा, एक मेळा मागत नाही, एक मेळा धरायचा.
ह्या माग, ह्या माग, ह्या माग, मागाच चाललंय ते. आणि त्यांनी वतलं पाणी, वतलं पाणी, वतलं पाणी.
ही ताकद कशी झाली, हिंमत कशी झाली असं बोलायची.
याच्यासाठी सत्य जो बोलत तो मागं राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं म्हणून केलं नाही साऱ्या जगाकरता
आणि खोट्याची दुनिया आहे, सगळी खोट्याची दुनिया आहे.
नाशिक शहरामध्ये पंचवटी या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीने एक पत्रक छापलं आणि त्या पत्रकामध्ये घाणेरड्या अशा शब्दामध्ये दलित समाजाबद्दल, बौद्ध समाजाबद्दल आक्षेपार्ह असं विधान करून आणि आक्षेपार्ह असा मजकूर टाकून त्याची पत्रकं तयार केली.